हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी सकाळीच म्हटलं बाहेर जरा फुलं बघून यावीत आणि आपल्या गार्डनमधला व्ह्यूसुद्धा दाखवूया. तर खूप सुंदर अशी फुलंसुद्धा आज आली होती, पण मिस्टरांनी ती काढली होती पूजेसाठी. त्यानंतर मी व्हिडिओ काढण्यासाठी बाहेर गेले. तर कमळ बघू शकताय, काही फुलं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर कमळ काय काढत नाहीत, कधी तर काढतात. तर खूप सुंदर असं लव्हेंडर कलरचं कमळ उमललं होतं. वेगवेगळ्या प्रकारची कमळे येत राहतात नेहमीच. आता हा कालचा फोम म्हटलं मिस्टरांची परमिशन घेतलीच होती मी आणि लगेच धुयाला घेऊया म्हटलं. आता मी साबणाचं पाणी केले आणि आपल्या धुणं धुण्याच्या ब्रशने ते घासून काढायला लागले. तेवढं काय निघेना झालेलं, जेवढं निघेल तेवढं निघेल म्हटलं, अगदीच न निघण्यापेक्षा बरं म्हटलं. आणि त्यामध्ये सॅनिटायझरसुद्धा टाकलं होतं, बराच असा वाससुद्धा दुर्गंध येत होता. आणि आता मी हे वाळतच टाकणार आहे सर्व. म्हटलं बरं झालं देवा बाबा मिस्टरांनी मला परमिशन दिली ते धुयाला. आता असलं वापरत होतं म्हटलं. आणि आपल्याला काय माहीत असतं, घेताना उघडून कोण बघते म्हटलं. आणि असं बहुतेक देतानाच ते असावं, इतकी धूळ त्यामध्ये, आणि तसंच घालून दिलं असावं म्हटलं. इतकी धूळ काय घरात नव्हतीच आमच्या म्हटलं. आणि त्यांनी देतानाच ते तसले दिलेले आहेत, कुठं कुठं टाकलेले असतात कुणास ठाऊक म्हटलं. आता जेव्हा बदलायचं होईल तेव्हा सोफा सेट बदलायचं होईल म्हटलं, तोपर्यंत का हेच वापरायला लागणार आहे म्हणून म्हटलं आता काढले अनासे तर धुवूनच टाकावं. आणि अशा खुर्च्या मी बाहेर आता मांडलेल्या आहेत आणि त्याच्यावरती एकमेकावरती असं ठेवलेलं आहे. आता 2 दिवस तरी ॲटलिस्ट हे वाळायला लागतील किंवा वर टेरेसवर वेगवेगळं टाकता येते काय बघणार, नाही तर पोर्चमध्ये बघणार. आता ही झाली होती दुपारची वेळ, मुलं सकाळी गेली होती नाश्त्याला. मी आज नाश्त्याला मी शिरा बनवला होता, चपाती आणि मेथीची भाजीसुद्धा बनवली होती. फक्त भात आमटी म्हटलं 12:30लाच लावायची, मिस्टर येण्याच्या अगोदर 1पर्यंत तयार होतं. तर मिस्टरांनी रात्री तांदूळ आणले होते, इंद्रायणी तुकडा मला फार आवडतात म्हणून तेच आम्ही करतो आणि मुलांना पण तेच आवडतं. आता वाजलेले आहेत 12:45 म्हटलं आता मला भूक पण भरपूर लागली होती. आता मिस्टर येण्याच्या अगोदरच मी आज जेवून घेणार, नाहीतर दोघेजण मिळून जेवतो. तर भात, आमटी, चपाती आणि मेथीची भाजी असं जेवण आज बनवलं होतं.
आणि त्यानंतर म्हटलं लगेच आज Kojagiri Poornima आहे. आता हे काजू संपतच आलेले आहेत, आधेमध्ये मुलांना खायला लागतात म्हणून मिस्टर घेऊन येतात आणि ते भिजत घालणार. आता हिची जी काय प्रोसेस आहे म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला जे काय आम्ही मसाले दूध बनवतो ते आता संध्याकाळीच बनवणार, त्यामुळे त्याची रेसिपी संध्याकाळी बघायला मिळेल. त्यामुळं हा शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा, लास्टला मी ती रेसिपी जोडेन. आणि मुलांना जे काही खरूज उठली होती त्याच्यासाठी मिस्टरांनी हे कडुनिंबाचा पाला आणला होता. म्हटलं आता हे काढूनच ठेवूया, कारण वाळत वाळत चाललेला नाही, जर काढला तर पूर्णच वाळला खड होणार म्हटलं. आणि तो पाण्यात थोडा वेळ मी भिजत घातला आणि उकळी जाण्याला ठेवला गॅसवर, कारण त्याचा अर्क ते निघेल म्हटलं आणि सकाळी गाळून मुलांना आंघोळीला पाणी त्याचं देता येईल म्हटलं. आणि 4ची टायमिंग झालीच होती, छोटा मुलगाच लवकर आला होता, त्याची शाळासुद्धा लवकर सुटली होती. मला मागे लागलाय चहा पोहे बुडवून खाणार आहे दिकी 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 म्हणून. म्हटलं दोघांनाच मी ठेवला आता चहा आणि दोघेजण मिळून आता मी चहा फक्त घेणार, तो बुडवून नुसता खातो, चहा काही पित नाही. मग त्याच्यासाठी तेवढं द्यायला लागले, नाही दिलं की रुसून बसतो, कारण 5ला त्याचा परत क्लास आहे. आता मिस्टरांनी हे कोरफड मुलांसाठी काढून ठेवलं होतं, त्यातला थोडा पीस राहिला होता. माझी त्वचा थोडीशी रफ वाटत होती, कारण प्रवास थोडा झाला होता दसऱ्याच्या निमित्तानं, त्यामुळं म्हटलं आता थोडंसं क्लिनिंग पण होईल माझ्या चेहऱ्याची आणि मॉइश्चरायझर पण चेहरा होईल, त्यासाठी म्हटलं त्यानंच मी थोडंसं कट करून मसाज करून घेत होते. आता हे अर्धा तास तरी ॲटलिस्ट मी चेहऱ्याला ठेवते आणि थोड्या वेळानं चेहरासुद्धा धुवून घेणार. आणि सकाळची गंमत सांगायचीच राहिली. आज पण सकाळी आंघोळ करायला मिस्टर पहिल्यांदा गेले आणि गेल्यानंतर गार पाणी यायला लागले, काय समजेना म्हणा लागले. आणि स्विच बघितले सगळे तर लाईट गेली नव्हती, लाईट होतीच म्हटलं. आणि जो काय गिझरचा स्विच होता तो बंद झाला होता, कशाने काय झाला काय माहीत नाही. मुलांनी आणि आम्ही सर्वांनीच गार पाण्याची आंघोळ केली. आता मिस्टर आलेले आहेत आणि बाहेर बघू शकता आज कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र कसा आला होता. मिस्टरांनी येताना गवारी, कोथिंबीर आणि आमची इथे चौकोतेचं मिळतं प्रोडक्ट बटरचं ते घेऊन आले होते. आणि गवारी संध्याकाळी करणार आहे, त्यामुळे निवडूनसुद्धा मी लगेचच्या लगेच ठेवली. आता वरती जाऊन मी थोडा वेळ वॉकिंगसाठी जाते, तसंच मी गेले होते. आणि गेल्यानंतर म्हटलं तुम्हालासुद्धा व्ह्यू बाहेरचा दाखवूया. आजचा राहिला होता वरूनचा, तर इथे पाठीमागे शेती नांगरलेली आहे काकांनी, कारण पेरणी आता चालू करणार. आपल्या दिवाळीच्या वेळेला त्यांनी पेरणी करत असतात नेहमीच. ती पेरणीसाठी 2-3 दिवस झाले ट्रॅक्टरचा आवाज येत होता दिवसभर.
आज काय आले नाहीत. तर बाहेर खूप सुंदर असं वातावरण झालं होतं आजचं. आज पौर्णिमा, वेगळ्याच काहीतरी वाईब्स येत होत्या, एकदम पॉझिटिव्ह. तर लागलीच म्हटलं कपडेसुद्धा सुकलेली होती, तीसुद्धा नेऊया. आणि जाता जाता तुम्हाला आलेला चंद्रसुद्धा, आता वाजलेले आहेत 5:30, 5:30चा जो काही चंद्राचा व्ह्यू आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवूनच जाऊया म्हटलं. बघू शकताय 5:30च्या दरम्यानची ही वेळ आहे. 5:30 ते 5:45 काहीतरी वाजले आहेत. खूप सुंदर असा व्ह्यू वरून दिसत होता. शेती, झाड आणि त्यातून उगवलेला चंद्र, अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण जाणवत होतं आणि गारवा पण हवेत होता. लागलीच मी रेसिपी सांगणार म्हटले होते, ती घेतली आहे करायला. आता 2-3 वेलची सोलूनच मी घेतलेल्या आहेत आणि थोडी साखर घेतल्या. पहिल्यांदा दोन्ही बारीक करून घ्यायचं आणि दूध पण थोडंसं तापवायला ठेवलेलं आहे. आणि थोडंसं दूध थोडं एक 10-15 मिनटं आटवलं की त्यामध्ये साखर आणि आपली वेलचीची जी काय पूड आहे ते एकत्र केलं की साखर आणि वेलची एकत्र होते. म्हणजे वेलची वेगळी आपल्याला वाटायला लागत नाही, अतिशय बारीक महीन पेस्ट होते त्याची. त्याच पद्धतीनं करून घ्यायचं. आता मी इथे साय दुधातली काढून घेते वेगळी. साय आणि आपले जे काही काजू भिजवलेले आहेत मगाशी ते दोन्ही एकत्र करून त्याचीसुद्धा महीन पेस्ट करून घ्यायची. आता महीन पेस्ट जी केली होती तीसुद्धा त्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता दोन्ही एकत्र म्हणजे सर्व आणि आपण जे काय केशर ते भिजवलं होतं दुधात ते सुद्धा सगळं घातलेलं आहे. साखर, वेलची, जी काही काजूची पेस्ट आहे ती सगळं एकत्र घातले. आज माझ्याकडे चारोळ्या नव्हत्या, नाहीतर चारोळ्या घातल्या तर एकदम एक नंबर बनते. आपलं दूध, masale dudh म्हणतात ते, तर एवढ्या जरी साहित्यात केलं तरी एक नंबर बनतं. बघा अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आणि उकळी एक आणली की झालं, रेडी होईल आपलं दूध कोजागिरी पौर्णिमेसाठी. तर बाहेर आता बघू शकता 7 वाजलेले आहेत. 7 वेळचा जो काही चंद्र आहे 7 वाजताचा तो आज कसा दिसतो बघा, खूप सुंदर असा दिसत होता. आणि लगेच मी दूधसुद्धा ठेवलं. आता सगळंच पातेलं ठेवायला नको म्हटलं, थोडंसं दूध काढून ते चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं असतं, त्या पद्धतीने मी ठेवलेलं आहे. कारण किडे वगैरे लगेच येतात आणि त्यात पडू नये म्हणून म्हटलं पडला तर ह्या एवढ्याच दुधात पडेल, सगळ्या दुधात पडणार नाही म्हणून थोडा वेळ मी असंच दूध ठेवलेलं आहे. आणि ते सगळं त्या पातेल्यात जे बनवलं आहे त्यामध्ये सगळं ओतणार. आता मुलगा म्हणाला अगं सगळंच दूध बाहेर ठेव 1-2 मिनिटांनी, मग आत आण. आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.